एकाच रात्री या दोन घोणसचा कॉल आपण कंप्लीट केलेला यशस्वीरित्या. पाठीमागं असं 10चा आकडा ज्याला ग्रामीण बोली भाषेत म्हटलं जातं तो असतो. असा हा भारतीय नाग विषाच्या बाबतीत जर म्हणायला गेला तर 2 नंबरवर येतो हा. 1 नंबरवर सगळ्यात विषारी जर भारतात म्हणण्यापेक्षा आशियामध्ये सगळ्यात विषारी. मंगेश भाई
काय करायलाय? हा. हा. परत परत शूट कर.
बघ इकडे बघा.
हॅलो, नाही नाही, ते काप्या सोडा, बघूया काय ते सकाळी करून टाकूया आपणच, काय विषय नाही. हा,
बघू शकता मित्रांनो,
चालेल चालेल, ठीक आहे.
लहान आहे काय?
हां
ह्याच्या लहान आहे का?
भैया.
आणि काय लहान
ते धरलाय आज.
चाललंय.
हा. हे सापडून झालं.
आणि एवढं ते एक मी काय केलं,
हा.
याला पकडलेला आहे आपण.
हा.
त्याकडे गेलं, मी धरलं त्याला,
नाही बघा की. होय.
त्याला धरून त्याला ते लांब टाकलं, त्याला लहान लहान.
आलेली आहे ही, त्याला आपण सुरक्षित काढलेला आहे. हिवाळ्यात भरपूर साप आता निघत आहेत. मी सकाळीच माझ्या मित्रांना यूट्यूब आणि फेसबुकवर विचारलं होतं की हिवाळ्यात घोणसची संख्या वाढत आहे का? उत्तर त्याचं नक्कीच हे आहे. क्लोजअप दाखवा जरा याचा. बघू शकता मित्रांनो, याच्या अंगावर पट्टे आहेत असे. हे पट्टे म्हणजे तुम्ही समजायचं की घोणस. अतिशय चौरा, अतिशय चिडका स्वभाव असणारा साप म्हणजे घोणस असतो. आता आपण याला आवाज ऐका मित्रांनो, स्ट्रायकिंगच्या ह्याच्यामध्ये यायला लागलाय तो. स्ट्राईक करण्याच्या आवाज ऐका फक्त मित्रांनो त्याचा. हा आवाज असतो आपल्याला धोक्याची घंटा असते ही आवाज. हा मानवाला किंवा त्याच्या शत्रूला सांगत असतो की बाबा मी इथं आहे आणि तू काय माझ्याजवळ येऊ नकोस. हा त्याचा आपल्या शत्रूला, माणसांना एक इशारा देण्याची त्याची ही पद्धत आहे. कुकरच्या शिट्टीसारखा आवाज.
अतिशय अग्रेसिव्ह असा हा कोब्रा बघू शकताय, अतिशय अग्रेसिव्ह असा हा कोब्रा आहे. त्याच्यात न्यूरोटॉक्सिन नावाचं विष जे अतिशय घातक असतं, जे आपल्या नर्व्हस सिस्टीमवर अटॅक करतं. नर्व्हस सिस्टीम म्हणजे ज्यातून आपल्या मेंदूतून ज्याला
ते सोडा.
आपल्या शरीराला ज्या कमांड्स मिळतात, हाताला, पायाला, त्या सिस्टीमला सगळे याचं विष जे आहे ते डॅमेज करतं. आणि जर वेळेत उपचार मिळाला नाही तर अतिशय कमी वेळेत संबंधित व्यक्तीचा, ज्याला या सापानं दंश केलेला आहे, त्याचा मृत्यू होऊ शकतो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओतून सांगत आलेलो आहे की सध्या हिवाळा चालू आहे. हिवाळा चालू असल्यामुळं बहुतांश साप जे आहेत ते बाहेर पडत आहेत सध्या, आणि गरमीच्यासाठी त्यांना शीतरक्तीय प्राणी असल्यामुळं उष्णतेसाठी, हीटसाठी, भक्ष्य शोधण्यासाठी हे आपल्या ह्याच्यात येत असतात. तरी मी विनंती करतो सगळ्यांना की साप आपल्यात येत नाहीयेत मित्रांनो, आपण सापांच्या एरियामध्ये आलेलो आहोत. आपली शहरे विस्तारलेली आहेत, त्यामुळं साप आपल्या एरियात येत आहेत आणि आपल्याला वाटतं की बाबा साप आपल्यात येत आहेत, परंतु ऍक्च्युली आपण त्यांच्या एरियामध्ये आलेलो आहोत. यांचा काहीही दोष नसतो, हे भक्ष्यासाठी किंवा याच्यासाठी आलेले असतात. बघू शकता मित्रांनो किती अग्रेसिव्ह आहे. आता याला सोडलं तरी पण तो जाणार नाहीये.
एक टाक बघतो बघतो.
बघा मित्रांनो, आता मी पाठीमागे त्याच्या थांबलोय तरी पण त्याचं माझ्याकडे लक्ष नाहीये. त्याचं लक्ष फक्त आणि फक्त त्याच्या पुढच्या हलणाऱ्या वस्तूकडे त्याचं लक्ष आहे. अतिशय चपळ हा साप असतो. न्यूरोटॉक्सिक विष माणसाला मारण्यासाठी अतिशय घातक असं विष असतं यात. आणि आवाज ऐकत असल्यामुळं मित्रांनो याला Indian Spectacled Cobra असं नाव दिलं जातं. Indian Spectacled Cobra म्हणजे ज्याच्या पाठीमागं असं 10चा आकडा ज्याला ग्रामीण बोली भाषेत म्हटलं जातं तो असतो.
असा हा भारतीय नाग विषाच्या बाबतीत जर म्हणायला गेला तर 2 नंबरवर येतो हा. 1 नंबरवर सगळ्यात विषारी जर भारतात म्हणण्यापेक्षा आशियामध्ये सगळ्यात विषारी जर कुठला साप असेल तो साप म्हणजे मन्यार. मन्यारनंतर कुठला साप असेल तर तो म्हणजे नाग. बघू शकता मित्रांनो, कन्स्ट्रक्शन साईट आहे ही, कन्स्ट्रक्शन साईटवर निघलेला आहे. आता याला मी सेफली रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करतोय.